नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईतल्या दोन हजार दोन आणि दोन हजार तीनच्या बॉम्बस्फोटातल्या दहा दोषींपैकी तिघांना जन्मठेप तर चौघांना दहा वर्षांचा कारावास. राज्यातली वक्फ बोर्डाची जमीन यापुढे कुणालाही हस्तांतरित करता येणार नाही, एकनाथ खडसे यांची माहिती. अरबी समुद्रात छत्रपती शिवरायांचं स्मारक उभारण्यासाठी सर्व परवानग्या घेतल्या आहेत, लवकरच भूमिपूजन करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. राष्ट्रीय जलविज्ञान योजनेला केंद्राची मंजुरी तसंच सार्वजनिक क्षेत्रातल्या तेल कंपन्यांना आर्थिक स्वायत्तता देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. मलेशियाई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सिंधूची आगेकूच तर एच एस प्रणय आणि के श्रीकांत पराभूत. आणि सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धेमध्ये जपानला दोन एक असं नमवत भारताची विजयी सलामी. मुंबईत दोन हजार दोन आणि दोन हजार तीन मध्ये मुलुंड, विलेपार्ले आणि मुंबई सेंट्रल इथल्या बॉम्बस्फोट प्रकरणातल्या दोषींना मुंबईच्या पोटा न्यायालयानं आज शिक्षा सुनावली. दहा दोषींपैकी तिघांना न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. फरहान मलिक खोत आणि वहीद अन्सारी या दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. अठरा आरोपांखाली दोषी ठरलेल्या मुजम्मिल अन्सारीला मरेपर्यंत जन्मठेप आणि एक लाख रुपये दंड अशी शिक्षा देण्यात आली आहे. गुलाम अकबर कोटलाला दहा वर्ष कारावास तसंच एक लाख रुपये दंड, तर साकिब नाचण, अतिक मुल्ला आणि नसीर मुल्ला यांना दहा वर्ष सक्त मजुरी आणि एक लाख रुपये दंड अशी शिक्षा ठोठावण्यात आली आहे. नूर मोहम्मद अनवर अली आणि मोहम्मद कामिल जमील शेख यांना दोन वर्ष कारावास आणि दोन हजार रुपये दंडाची शिक्षा पोटा न्यायालयानं आज सुनावली. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यासाठी गेल्या वर्षभरामध्ये युती सरकारनं सर्व अडथळे दूर केले आहेत. गतिमानतेनं सर्व परवानग्या घेण्यात आल्या आहेत आणि या स्मारकाचं लवकरच भूमिपूजन केलं जाईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासामध्ये दिली. हे स्मारक हा राज्याच्या अस्मितेचा विषय आहे, यासाठी निधीची कमतरता पडणार नाही असं त्यांनी सांगितलं. प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार समितीनं चाळीस महिन्यात हे काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय असंही ते म्हणाले.
बारा परवानग्या या पूर्णपणे मिळाल्या. आता कुठलीही परवानगी या संदर्भातली पेंडिंग नाही.
आणि त्याच्यामुळे त्या संदर्भातली संपूर्ण कारवाई ही आता या ठिकाणी झालेली आहे आणि काम सुरू करून चाळीस महिन्यामध्ये हे काम पूर्ण करायचं अशा प्रकारचं त्या म्हणजे जे काही पीएमसीने तयार करून दिलेलं आहे त्याचे सगळे त्यांनी बेंचमार्क्स तयार करून दिले आहेत. जसं आपण आपल्या आईच्या प्रेमाचा कॉस्ट बेनिफिट अनालिसिस करू शकत नाही, तशा प्रकारे अशा स्मारकांचाही आपण कधीच कॉस्ट बेनिफिट अनालिसिस करू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्यांची आपली भावना आहे आणि ती भावना अख्ख्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. आपण सगळ्या स्मारकाच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत.
अपहार केल्याप्रकरणी बडतर्फ करण्यात आलेल्या राज्य परिवहन मंडळाच्या अकरा हजार नऊशे चौऱ्याऐंशी वाहकांना त्यांच्या कुटुंबाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून पुन्हा सेवेमध्ये घेण्यात येईल अशी घोषणा परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात केली. कुटुंब सुरक्षा योजनेअंतर्गत हा निर्णय घेण्यात आला आहे. या वाहकांना ही शेवटची संधी असल्याचं त्यांनी आज निवेदनाद्वारे सांगितलं. प्रवाशांना दर्जेदार सुविधा आणि सेवा, औद्योगिक शांतता तसंच कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढावी यासाठी असलेल्या कामगार कराराचा नवा कालावधी या एक एप्रिलपासून सुरू झाला आहे. यामुळे राज्य परिवहन कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यासंदर्भात अभ्यास करण्यासाठी परिवहन महामंडळानं वेतन सुधारणा समिती नेमल्याची माहितीही रावते यांनी आज दोन्ही सभागृहात दिली. राज्याचे सहयोगी महाधिवक्ता म्हणून रोहित देव यांची केलेली नियुक्ती घटनाबाह्य असल्याचा आरोप करत विरोधकांनी विधान परिषदेत आज गोंधळ घातला. त्यामुळे परिषदेचं कामकाज आज चार वेळा तहकूब करण्यात आलं. हा विषय संपूर्ण मांडू दिला नाही असं सांगत विरोधकांनी सभात्याग केला. याबाबत काँग्रेसचे संजय दत्त यांनी स्थगन प्रस्ताव मांडला, मात्र तो उपसभापती वसंत डावखरे यांनी फेटाळला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत निवेदन देताना रोहित देव यांची सहयोगी महाधिवक्ता म्हणून करण्यात आलेली नियुक्ती संविधानातल्या तरतुदीनुसारच करण्यात आल्याचं स्पष्ट केलं. हे सगळे अधिकार राज्यपालांचे असून राज्याच्या महाधिवक्तापदी योग्य वेळी योग्य व्यक्तीची नियुक्ती केली जाईल असं ते म्हणाले. मात्र विरोधकांचं यामुळे समाधान झालं नाही. प्रथा परंपरा जपण्याच्या दृष्टीनं कोणत्याही धार्मिक उत्सवाला पोलीस बंदोबस्त देण्यासाठी पैसे आकारले जाणार नाहीत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. राज्यातली वक्फ बोर्डाची जमीन यापुढे कुणालाही हस्तांतरित करता येणार नाही असं अल्पसंख्याक विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधानसभेत सांगितलं. वक्फ घोटाळ्यासंबंधीच्या अहवालामध्ये राजकीय नेत्यांचा उल्लेख आहे. या संदर्भात आवश्यकता भासल्यास फौजदारी गुन्हे दाखल करणार असल्याचं या विभागाच्या अनुदानाच्या मागण्यांवरील चर्चेच्या उत्तरात त्यांनी सांगितलं. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह उघडायला मान्यता दिली आहे. सहा औद्योगिक प्रशिक्षण संस्था उभारणार असल्याचं खडसे यांनी सांगितल्याचं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलंय.
मुस्लिम समाजाच्या विकासासाठी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी सांगितलं. या दोन्ही विभागांच्या मागण्यांसह मराठी भाषा विभागाच्या मागण्यांनाही सभागृहानं मंजुरी दिली. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीत येणारे नव्वद हजार पाचशे बत्तीस किलोमीटरचे रस्ते एकतीस मे पर्यंत खड्डेमुक्त करण्यात येणार आहेत अशी घोषणा सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज विधानसभेत केली. तीन वर्षांमध्ये राज्यातल्या प्रत्येक रेल्वे फाटकावरती पूल बांधण्याचं सरकारचं धोरणही त्यांनी मांडलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अनुदानाच्या मागण्यांवरील चर्चेला ते उत्तर देत होते असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. राज्यातले तीन मराठी चित्रपट कान्स चित्रपट महोत्सवामध्ये प्रदर्शनासाठी पाठवायचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी विधानसभेत एका निवेदनाद्वारे केली. अकरा मे पासून कान्स चित्रपट महोत्सव होणार आहे. रिंगण, हलाल, वक्रतुंड महाकाय या मराठी चित्रपटांचे महोत्सवामध्ये सहा खेळ होणार असल्याचं मंत्र्यांनी सांगितलं. मराठी चित्रपटांना कान्स महोत्सवामध्ये प्रथमच पाठवलं जात आहे. त्याद्वारा मराठी चित्रपटांच्या प्रसाराचं काम सरकारनं सकारात्मकतेने योजलं असल्याचं तावडे यांनी सांगितलं. वीस पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करण्याचा निर्णय अद्याप घेण्यात आलेला नाही. शिक्षण हक्कापासून कुणालाही वंचित ठेवलं जाणार नाही अशी ग्वाही शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली.
आपण योजना घोषित करू शकलो पाहिजे, इतका आत्मविश्वास आपल्या डिपार्टमेंटचा आपल्यावर पाहिजे आणि त्या पद्धतीने हे काम चालू आहे. हजार रुपये मिळवामध्ये जी योजना घोषित करू त्याच्यामध्ये पाचशे रुपये ज्या जिल्ह्यातला शाळाबाह्य मूल सापडेल त्या जिल्ह्यातला शिक्षण अधिकारी, ज्या तालुक्यात सापडेल त्या तालुक्याचा गट शिक्षण अधिकारी आणि अडीचशे रुपये मंत्र्याच्या पगारातनं जातील. असं आपण शाळाबाह्य विद्यार्थ्यांना मुलांना शैक्षणिक कार्ड सुद्धा देऊ, जेणेकरून त्याची कुठे ना कुठे नोंद ही सातत्याने राहील.
मुंबई भाजपाचे माजी पदाधिकारी गणेश पांडेला अद्याप अटक का करण्यात आली नाही अशी विचारणा राष्ट्रवादीच्या जयंत पाटील यांनी सभागृहात केली. यावर सरकारनं सभागृहात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी अशी सूचना अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी केली. अंदाजे तीन हजार सहाशे ऐंशी कोटी रुपयांच्या राष्ट्रीय जलविज्ञान योजना लागू करायला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. या योजनेद्वारे पाण्याविषयीची आकडेवारी, माहितीची देवाणघेवाण आणि अभ्यास करणं सुलभ होणार आहे. पुरासारख्या संभाव्य संकटाचा अंदाजही यामुळे अधिक लवकर बांधता येऊ शकेल. सार्वजनिक क्षेत्रातल्या तेल कंपन्यांना आर्थिक स्वायत्तता देण्याचा निर्णयही मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाल्याचं केंद्रीय दूरसंवाद आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी वार्ताहर परिषदेत सांगितलं. तेल कंपन्यांना स्वायत्तता बहाल करण्याच्या निर्णयामुळे कच्च्या तेलाची आयात तसंच इंधन खरेदीचं धोरण ठरवण्याची मुभा या कंपन्यांना मिळणार आहे. याशिवाय स्पेक्ट्रम वितरण क्षेत्रामध्ये जिथं बाजारभावाचं योग्य आकलन होऊ शकत नाही तिथं स्पेक्ट्रम धोरणाचं उदारीकरण केलं जाईल असं रविशंकर प्रसाद म्हणाले. स्पेक्ट्रमचा पुरेपूर लाभ मिळवण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करायला यामुळे प्रोत्साहन मिळू शकेल.
या नव्या तंत्रज्ञानामुळे दूरसंचार कंपन्या आता ग्राहकांना थ्री जी आणि फोर जी सारख्या इंटरनेट सेवा उपलब्ध करून देऊ शकणार आहेत. एक्झिम बँक आणि इराणियन बँकेतल्या आर्थिक व्यवहारांची मर्यादा वाढवण्याचा निर्णयही बैठकीमध्ये झाला. ही मर्यादा नऊशे कोटी रुपयांवरून तीन हजार कोटी रुपये करायला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. भारतीय जनता पक्ष आज आपला स्थापना दिन साजरा करत आहे. यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा कार्यकर्त्यांना अभिवादन करत त्यांच्या निष्ठेचं आणि मेहनतीचं कौतुक केलं आहे. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि कच्छपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत जनतेनं भाजपावर विश्वास दाखवला आहे, असं पंतप्रधानांनी आपल्या ट्विटरवरच्या संदेशात म्हटलं आहे. स्थापना दिनानिमित्त पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली इथं एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
जनसंघ की स्थापना मित्रों कोई राजनीतिक आंदोलन से नहीं हुई। भारतीय जनसंघ की स्थापना कोई नहीं तो राजनीतिक स्वार्थ के लिए नहीं हुई है। भारतीय जनसंघ की स्थापना कोई सत्ता प्राप्ति के लिए नहीं हुई है। भारतीय जनसंघ की स्थापना कोई आजादी के आंदोलन की परछाई में एक पार्टी बन गई इस तरह से नहीं हुई है। सोच समझकर इस देश को एक वैकल्पिक विचारधारा देने के आशय से हमारे पुरखों ने भारतीय जनसंघ की स्थापना की थी। उन महान लोगों ने जो वैकल्पिक विचारधारा को रखने का काम किया था, आज ये विचारधारा देश में सबसे स्वीकृत विचारधारा बनी है और देश की सबसे बड़ी पार्टी बनकर आज देश पर शासन कर रही है।
तत्कालीन भारतीय जनसंघाचं रूपांतर एकोणीसशे ऐंशी मध्ये भारतीय जनता पक्षामध्ये झालं. मात्र एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या राज राजीव लाटेमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये अवघ्या दोन जागा मिळवणारा भारतीय जनता पक्ष आज केंद्रामध्ये स्वबळावर सत्तेत आहे. तत्पूर्वी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भारतीय जनता पक्षानं मित्रपक्षांच्या साथीनं अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये सरकार स्थापन केलं होतं. केंद्रामध्ये पाच वर्ष पूर्ण करणारं हे पहिलं बिगर काँग्रेसी सरकार ठरलं होतं. भाजपाच्या स्थापना दिनानिमित्त राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सत्तेचा उपयोग सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनासाठी करायचा आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. भाजपाच्या स्थापना दिनानिमित्त पक्षाच्या मुंबई प्रदेश कार्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पक्षानं नेहमीच सरकार आणि सामान्य माणूस यांच्यातला सेतू म्हणून काम केलं पाहिजे, असं ते म्हणाले. यावेळी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे आणि भाजपाचे मंत्री उपस्थित होते. नागपुरातल्या टिळक पुतळ्याजवळ शहर कार्यालयासमोर माजी खासदार बनवारीलाल पुरोहित यांच्या हस्ते सकाळी ध्वजारोहण करण्यात आलं. स्थापना दिनानिमित्त महाराष्ट्रातून एक लाख बाटल्या रक्त संकलित करायचा निर्णय पक्षानं घेतला आहे.
कोल्हापूरमध्ये यासाठी विविध ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. अहमदनगर शहरातही रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पक्षातल्या नव्या कार्यकर्त्यांचा भाजपा प्रवक्ते माधव भंडारी यांच्या हस्ते यावेळी गौरव करण्यात आला. उस्मानाबादेत जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. भाजपा कार्यकर्त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारांची विविध कामं जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. गडचिरोलीतही यानिमित्त जिल्ह्यातल्या इंदिरा गांधी चौकामध्ये भाजपाचा ध्वज फडकावण्यात आला. खासदार अशोक नेते यांच्या नेतृत्वाखाली रक्तदान शिबिर आणि विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. पुढील तीन दिवस या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकूण सोळा लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या सहा नक्षलवाद्यांनी आज गडचिरोली पोलिसांसमोर आत्म आत्मसमर्पण केलं. यामुळे नक्षल चळवळीला जबर धक्का बसला असून पोलिसांचा आत्मविश्वास वाढला आहे. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांमध्ये मानू उर्फ सुखदेव कोडापे या जहाल नक्षलवाद्याचाही समावेश आहे. बारामती इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रिकेट स्टेडियमचा लोकार्पण सोहळा आज माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आणि खासदार क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या उपस्थितीत झाला. मोठा क्रिकेटपटू व्हायचा असेल तर कष्ट करावे लागतील असं मत व्यक्त करत सचिन यांनी आपल्या क्रिकेट प्रवासाच्या आठवणी या निमित्तानं जागवल्या.
मी स्वप्न बघितलं की मला भारतासाठी खेळायचं आहे क्रिकेट आणि एक दिवस हातात वर्ल्ड कपची ट्रॉफी धरायची. पण ते स्वप्न सुरू झालं कुठे ना कुठेतरी आणि ते स्वप्नाचा मी पाठलाग करायला लागलो. स्वप्न अचीव अनेक वर्षानंतर झालं, जेव्हा वर्ल्ड कपची ट्रॉफी माझ्या हातात आली. त्यासाठी बरेचसे चॅलेंजेस आले मध्ये आणि मला अनेक लोकांनी मदत केली, अनेक कोचेस होते त्यांनी गायडन्स दिला, सिनियर प्लेयर्सनी गायडन्स दिला.
बारामतीमधल्या खेळाडूंनी या स्टेडियममध्ये असलेल्या सुविधांचा फायदा घेऊन राष्ट्रीय संघामध्ये स्थान मिळवण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन पवार यांनी यावेळी केलं.
तुम्ही लोकांनी इथं उत्तम धावपटू आहे, चांगल्या प्रकारचा क्रिकेटचा संघ या ठिकाणी केला पाहिजे. आपल्या विभागाचे मुलां मुलांचा क्रिकेट संघ हा राज्यातल्या क्रिकेट संघामध्ये एक महत्त्वाचा संघ होईल, या प्रकारची तयारी तुम्ही सगळ्यांनी केली पाहिजे.
या कार्यक्रमाला खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह नगराध्यक्ष योगेश जगताप तसंच मुंबई क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी, क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
देशात भारत माता की जय म्हणण्याची सक्ती करण्याऐवजी अल्पसंख्याक समाजाच्या विकासाला प्राधान्य देणं गरजेचं आहे असं मत राज्याच्या अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष मोहम्मद हुसेन खान यांनी व्यक्त केलं आहे. आयोगाच्या कामाचा आढावा घेतल्यानंतर ते आज रत्नागिरी इथं वार्ताहरांशी बोलत होते. या देशात राहणाऱ्या प्रत्येकाला आपल्या मातृभूमीबद्दल आदर असायला हवा, घोषणांवरून वाद आणि राजकारण करू नये असं ते म्हणाले. सच्चर समितीच्या अहवालानुसार मुस्लिम समाज मागासलेला आहे, या समाजाच्या विकासाकरता पुरेसे प्रयत्न होत नाहीत अशी खंत त्यांनी व्यक्त केली. अल्पसंख्याक समाजातल्या महिला आणि विद्यार्थ्यांसाठी रत्नागिरीमध्ये वसतिगृह बांधण्याचा आयोगाचा प्रकल्प लवकरच सुरू होईल असंही खान यांनी सांगितलं. अकोल्यामध्ये आज माथाडी कामगार आणि बांधकाम मजुरांनी आपल्या विविध मागण्यांसाठी धरणं आंदोलन केलं. कामगार आयुक्तांनी गेल्या तीन वर्षांपूर्वीची प्रलंबित प्रकरणं तातडीनं निकाली काढावीत, कामगारांसाठी आरोग्यदायी जीवनदायी योजना लागू करावी, पंतप्रधान आवास योजनेमध्ये नोंदणीकृत मजुरांना प्राधान्य देण्यात यावं अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. अकोला जिल्हा बिल्डिंग पेंटर बांधकाम मजूर आणि ग्रामीण बांधकाम मजूर असोसिएशनच्या वतीनं हे धरणं आंदोलन करण्यात आलं. धूम्रपान कायद्यातून विडी उद्योगाला वगळण्यात यावं यासाठी विडी कारखानदारांनी पुकारलेला बंद मागे घेण्यात यावा या मागणीसाठी सोलापुरातल्या विडी कामगारांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक मोर्चा काढला. माजी आमदार नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखाली लाल बावटा विडी कामगार युनियनच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं धूम्रपान कायद्यामध्ये विडी उद्योगाचा समावेश केला आहे. एक एप्रिलपासून हा कायदा लागू झाला आहे. त्यानंतर जिल्ह्यातल्या विडी कारखानदारांनी बेमुदत कारखाने बंद ठेवल्यामुळे विडी कामगारांची उपासमार होत आहे. या काळात आत्महत्या केलेल्या विडी कामगारांच्या कुटुंबियांना तात्काळ मदत मिळावी, कामगारांना बंद काळातली मजुरी मिळावी, तसंच धूम्रपान कायद्यामधून विडी उद्योगाला वगळण्यात यावं अशा विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांना यावेळी देण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीच्या वर्षानिमित्त त्यांच्या दुर्मिळ छायाचित्रांचं आणि महत्त्वपूर्ण दस्तावेज आणि कागदपत्रांचं एक प्रदर्शन पुण्यामध्ये भरवण्यात आलंय. या प्रदर्शनाचं उद्घाटन एकोणनव्वदाव्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते झालं. यावेळी पुण्याचे माजी उपमहापौर आबा बागुल, मोहनदादा जोशी आदी उपस्थित होते. आंबेडकरांच्या जन्मापासून ते त्यांच्या राजकीय कर्तृत्वाचा सर्व इतिहास या चित्र प्रदर्शनाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
मलेशियामध्ये सुरू झालेल्या मलेशियन ओपन बॅडमिंटन स्पर्धेमध्ये आज भारताच्या वाट्याला संमिश्र यश आलं. महिलांच्या एकेरीमध्ये भारताच्या पी व्ही सिंधू आणि सायना नेहवालनं दुसऱ्या फेरीमध्ये धडक मारली. सिंधूनं चीनच्या बी हे या खेळाडूचा एकवीस सोळा, एकवीस सतरा असा दोन सरळ गेममध्ये पराभव केला, तर सायना नेहवालनं थायलंडच्या एन जिंदापोल हिला पराभूत केलं. पुरुषांच्या एकेरी स्पर्धेमध्ये भारताच्या एच एस प्रणयचा जपानच्या के मोमोटा याच्याकडून एकोणीस एकवीस, वीस बावीस असा चिवट झुंजीमध्ये पराभव झाला. भारताचा के श्रीकांत हा देखील आणखी एका चुरशीच्या लढतीमध्ये थायलंडच्या पोन्सानाकडून एकवीस तेवीस, एकवीस नऊ आणि दहा एकवीस असा पराभूत झाला. मलेशियातच आजपासून सुरू झालेल्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेमध्ये भारतानं जपानचा दोन एक असा पराभव करत विजयी सलामी दिली. अनुभवी भारतीय संघासमोर कमकुवत वाटणाऱ्या जपानच्या संघानं भारताला चिवट झुंज दिली. पहिला गोल करून जपाननं भारतावर आघाडी घेतली होती. मात्र हरमनप्रीत सिंगनं मिळालेल्या पहिल्याच पेनल्टी कॉर्नरवरती गोल करत बरोबरी केली. त्यामुळे पूर्वार्धामध्ये दोन्ही संघ एक एक असे बरोबरीत होते. सामन्याच्या उत्तरार्धामध्ये भारतीय कर्णधार सरदार सिंगनं दुसरा गोल करत भारताला आघाडी मिळवून दिली. भारतीय संघानं आक्रमक खेळ करूनही जपानच्या फळीनं त्यानंतरची सर्व आक्रमणं परतावून लावली. आणि आता बातमी हवामानाची. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी येत्या अठ्ठेचाळीस तासात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकणातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दरम्यान दुष्काळग्रस्त लातूरमध्ये रिमझिम पाऊस पडत असून हिंगोलीमध्येही आज पाऊस झालाय. उस्मानाबादमध्ये ढगाळ वातावरण आहे. पुण्यातही आज दुपारी पाऊस झाला. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस आणि किमान तेवीस, नागपूर एकोणचाळीस आणि पंचवीस, पुणे अडतीस आणि बावीस, औरंगाबाद एकोणचाळीस आणि वीस, नाशिक अडतीस आणि एकोणीस, कोल्हापूर छत्तीस आणि चोवीस, रत्नागिरी चौतीस आणि चोवीस, सोलापूर चाळीस आणि सत्तावीस, तर अमरावती कमाल एकोणचाळीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. मुंबईतल्या दोन हजार दोन आणि दोन हजार तीनच्या बॉम्बस्फोटातल्या दहा दोषींपैकी तिघांना जन्मठेप तर चौघांना दहा वर्ष कारावास. राज्यातली वक्फ बोर्डाची जमीन यापुढे कोणालाही हस्तांतरित करता येणार नाही, एकनाथ खडसे यांची माहिती.
अरबी समुद्रात छत्रपती शिवरायांचं स्मारक उभारण्यासाठी सर्व परवानग्या घेतल्या आहेत, लवकरच भूमिपूजन करण्यात येणार, मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा. राष्ट्रीय जलविज्ञान योजनेला केंद्राची मंजुरी, तसंच सार्वजनिक क्षेत्रातल्या तेल कंपन्यांना आर्थिक स्वायत्तता देण्याचाही केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. मलेशियाई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सिंधूची आगेकूच, तर एच एस प्रणय आणि के श्रीकांत पराभूत. आणि सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धेमध्ये जपानला दोन एक असं नमवत भारताची विजयी सलामी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हे एकशे पंचवीसावं जयंती वर्ष. यानिमित्त भारत सरकारनं विविध उपक्रम राबवायचा निर्णय घेतलाय. बाबासाहेबांचे राजकीय, सामाजिक तसंच आर्थिक विचार आणि त्यांचा दृष्टिकोन याबाबत विविध प्रबोधनपर कार्यक्रम राज्यामध्ये होत आहेत. देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देण्याच्या प्रक्रियेमध्ये उद्योग, कृषी आणि सामाजिक विकासाचा मोठा वाटा असतो. अर्थव्यवस्थेच्या सक्षमीकरणासाठी काळानुरूप धोरणात्मक निर्णय महत्त्वाचे ठरतात. बाबासाहेबांनी याबाबत वेळोवेळी आपले विचार प्रकट केले आहेत. त्या अनुषंगानं अर्थव्यवस्थेतील चढउतार, समस्या आणि इतर उपाययोजनांबाबत असलेला बाबासाहेबांचा विचार आणि दृष्टिकोन याविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ गिरीश जाखोटिया यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.